नमस्कार. आज तेरा सात वीसशे पंचवीस सांगोला बाजारमध्ये आलेलो आहे आपण. सांगोला बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे रविवारी बाजार भरतो. या बाजारमध्ये खिल्लार गाय, बैल, म्हैस, खोंड, शेळ्या, मेंढ्या, जर्शी मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी येतात. मग मग किती वेळ त्याला येईल येता ही?
मग आलता तुम्ही नेले समजा काढून.
सहाव्या वेताला वेली. वासरू पिऊन दूध किती नाही देते?
लेटर.
एक एक लिटर सकाळ संध्याकाळ. कुठला वळू भरला होता?
सांगोला मेटकरी.
कोणते मेटकरी?
सुखदेव मेटकरी.
कोणत्या गावचे?
सांगोलचे ते मेटकरी असते.
मेटकर वस्ती सांगोला. किती दिवसाच खोंड झाला आहे? दोन महिन्याचा. पाहू शकता, दोन महिन्याचा खोंड झालेला आहे. किती किंमत सांगताय?
साठ हजार.
साठ हजार रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
विशाल तंडे, कमलापूर, सांगोला.
Mobile number?
त्र्याण्णव झिरो सात अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी झिरो आठ.
पुन्हा एकदा.
त्र्याण्णव झिरो सात अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी झिरो आठ.
हां. पाहू शकता, ज्यांना कोणाला खिल्लार गाय घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचा खोंड आहे. कासत हात घालून देते?
हो, देते बा आता जरा मा- माणसं असल्यामुळे येत नाही बाहेर.
व्यसन घालायची सवयच नाही लावली.
घालत नाही, मेटकरी राहते.
हम्म.
मुरके नुसतं राहते.
कालवड आहे, पाहू शकता. अशा प्रकारची गाय आहे. मालक जवळ नाहीत. खाली कालवड आहे हरण्या कलरची. इथे एक कालवड आहे कुशी. किती वय आहे कालवडीची?
तिसरं तीन वर्ष.
तीन वर्षाची. अजून गाब नाही.
हम्म.
कुठल्या वळूचे?
जत.
जतच्या कोणाच्या?
तांबे तांबे.
तांबेच्या.
तांबे ना हो, त्याचा नाव काय खोळा सुळ सुळ.
सोळांच्या. कुठल्या गावचे?
लकडेवाडी.
लकडेवाडे. काय किंमत सांगताय?
मग काय नाही, वीस हजार.
वीस हजार सांगताय. नाव सांगा आपलं.
रेकॉर्ड करून घेताय काय?
सांगा.
गुलाब विठोबा कलगुंडू, लकडेवाडी,
गाव? लकडेवाड, तालुका जत, जिल्हा सांगली.
जत,
Mobile number?
अठ्ठ्याऐंशी झिरो अडुसष्ट
हां.
सत्त्याण्णव सत्याहत्तर चार.
पाहू शकता, व्यवहारात कमी जास्त होतील अशा प्रकारची कालवड आहे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
शेवट एकतीस म्हणजे
अशा प्रकारची खिल्लार गाय आहे. बऱ्यापैकी दुधाच्या गायी आल्या त्या आज. बाबा, किती वेताला गाब आहे?
तिकड हा
किती वेताला गाब आहे?
ही सावयात लबाड आपलं बोलायचं आणि वर्षाला गाई येते
सहाव्या वेताला गाब आहे. कुठला वळू भरलाय का इंजेक्शन केलं? वळू भरलाय का इंजेक्शन भरलंय?
वळू
कुठला?
लोकांनी नवणे नवण्या लोकांनी.
हां, नवनाथ लोखंडे.
हा हा गाव घेरडी, आमच्यावर जवळच आहे.
गाव? गाव घेरडीचे नवनाथ लोखंडेंचं भरलं. हां, किती महिन्याची गाब आहेत बाबा आता?
गा बा आता ये आमुष गेली एवढी बाधी यायला की कास करते अशी.
असं का? दूध किती देते वासरू पिऊन?
तुम्ही कुठले
वासरू पिऊन दूध किती देते?
वासरू?
हां, वासरू पिऊन दूध.
आम्ही खरं सांगायला गेलो लबाड बोलायचं मराठी माणसं आम्ही.
हां हां हां
हा गाई आम्ही फोन जर झाला तर भरपेट पाजत असतो, लिटर दोन लिटर त्या बेताने एकीकडे आणि पेत पेत.
हं. म्हणजे लिटर लिटर निघतंय म्हणायचं वासरू पिऊन.
हा
किती किंमत सांगितली आता?
किंमत सांगितलं पंचेचाळीस.
पंचेचाळीस सांगितली.
हा
चालतंय. आपल्याकडे मोबाईल नंबर आहे?
बर हाय.
मोबाईल नंबर आहे, सांगा की.
मला सांगा येत नाही, मला शिक्षक नाही.
असं
टेम्पोवाला आला पोरं गिरणीत कामाला आहे.
हे टेम्पे टेम्पोत घेऊन आला.
हा हो मग चालूच येतो.
हां हां हां
मला इथलं चाला येत नाही, गुडघं माझं गेल्यात आहे कष्ट करून.
हां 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 चालतंय चालतंय.
पोरं आहे ती गिरणीत कामाला दोन्ही बी.
असं आहे.
हा.
पाहू शकता, ज्यांना कोणाला गाय हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा प्रत्यक्ष. बाबांकडे काय मोबाईल नंबर नाही. ही दुसरी गाय आहे शेजारीच, सुंदर दुधाच्या वंशावळीतून गाय आहे. किती वेताला गाब आहे मालक? तिसऱ्या वेताला. काय इंजेक्शन केलं का वळू भरला? कोणाचा वळू भरला? हां, कुठले जाधव? एखतपूरच्या जाधवांचा भरलाय. काय कोसा आहे का काजळी खिल्लार? कोसा. किती महिन्याची गाब आहे आता?
नववा चालू आहे, संपत दिवस.
संपत आलेत. वासरू पिऊन दूध किती देतं काय?
चार लिटर दूध आहे.
दोन लिटर दोन लिटर काढतो आम्ही.
म्हणजे सकाळी दोन लिटर, संध्याकाळी दोन लिटर,
चार लिटर एका टायमाला.
एक टायमिंगला चार लिटर. गॅरंटी नाही. कासत हात घालून देते काय गालाभर? पाहू शकता दुधाच्या वंशावळीतून आहे. काय किंमत सांगताय? साठ हजार रुपये. किंवा कमी जास्त होतील व्यवहारात. आपलं नाव पत्ता सांगा.
सांगोला महादेव ढोले.
महादेव ढोले, सांगोला. Mobile number
नव्याण्णव बावीस त्र्याऐंशी पंचेचाळीस पंधरा
नव्याण्णव बावीस त्र्याऐंशी पंचेचाळीस पंधरा.
त्र्याऐंशी पंचेचाळीस पंधरा.
पाहू शकता ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारची गाय आहे. पाहू शकता साळुंकेंची दावण आहे. साळुंकेंच्या दावणीला अशा प्रकारचे खोंड आहेत. आपल्या व्हिडिओमध्ये साळुंकेंचे मोबाईल नंबर आहेत. प्रत्येक बाजारी मुलाखती घेतलेल्या आहेत वेळोवेळी. व्हिडिओवर जाऊन तुम्ही त्यांचा मोबाईल नंबर घेऊन फोन करून विचारू शकता. ह्याचं वय काय आहे?
ते आता आठ महिन्याचं आहे.
काय किंमत सांगताय?
त्याचं सांगायचं पस्तीस.
पस्तीस. ह्याचं
ते त्यांचं आहे आपलं ते.
आपलं नाव पत्ता सांगा.
दिनेश प्रकाश साळुंके, राहणार वासुदा, अकोला तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां, Mobile number.
बहात्तर एकोणपन्नास अठरा छप्पन अकरा.
ओके, धन्यवाद. मला कुठल्या ओळूचं खोंड आहे?
चॅम्पियन,
कुठल्या ओळूचा?
महाराष्ट्र चॅम्पियन
कडलाचा कोणाचा?
पवाराचा.
कडलास पवारांचा.
हा, काजळी खेळा.
काजळी खिल्लार. त्याचं वय काय झालं आता?
त्याचं वय सहा महिना आहे आता.
सहा महिने. काय किंमत सांगताय?
हा, पन्नास हजार.
पन्नास हजार. आपलं नाव पत्ता?
कडलास अशोक गायकवाड.
Mobile number.
एक नाय एकोणनव्वद एकोणनव्वद शहाऐंशी झिरो एक एक आठ. ए सोड, थांब रा, इकडे बघ, इकडे बघ, हा इकडे ये, ये इकडे.
तसंच आहे. हा, ह्याचं वय काय?
हे वय सहा महिने, ह्याचं बी सहा महिन्याचं आहे, सहा साडेसहा महिना आहे ह्याचं.
कुठल्या ओळूचा?
ते हे ह्याच आहे, बळोज आहे, पवाराच्या बळोज.
कडलास पवार.
कॅम्प कडलास पवार, समाधान पवार.
ह्याची काय किंमत? समाधान पवार.
हे हा, हे जे सांगतो पन्नास.
पन्नास.
हां
पाहू शकता मालकांनी नाव पत्ता सांगितलेला आहे. ज्यांना कोणाला खोंड हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.
ठीक आहे.
आजच्या बाजारात कमी वयाचे खोंड मोठ्या प्रमाणात आल्यात, पाहू शकता.
काजळी खिल्लार ज्येष्ठ वेलेले.
घ्यायचं तेच केवढ्याला जे ते जातेच नव्हती.
घेतले का?
मामा म्हैसूर आहे, ही काय आणली आहे? आठ दिवस झाले घेऊन.
कुठल्या वळूचा खोंड आहे?
हा,
कुठल्या वळूचा खोंड आहे?
ती ह्याचा रोपड्याचा आहे, त्यांचं काय नाव माहित नाही मला.
रोपळ्याच्या वळूचा आहे का?
हा.
दूध देते का?
दूध दोन दोन लिटर देते.
काय किंमत सांगताय?
तिचं पस्तीस सांगतोय.
पस्तीस. किती वेताला वेल आता?
पहिला रुजिली.
किती दिवस झाले?
आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. आपलं नाव पत्ता सांगा.
चेतन जाधव, वापळे, मुन्नीम.
चेतन जाधव, वाफळे, मोडनिंब. Mobile number?
सत्त्याण्णव सहासष्ट चाळीस एकसष्ट एकेचाळीस.
सत्त्याण्णव सहासष्ट चाळीस एकसष्ट एक्केचाळीस. अशा प्रकारचे खिल्लार आहे. अशा प्रकारचे खोंड आलेले. तुमचं नाही? पाहू शकता कोकरे, अण्णासो कोकरे यांनी खोंड आणलेले आहे. यांच्याकडे दोन वळू आहेत घरी. यांनी आप- यांची मुलाखत आपण घेतलेली आहे, आपल्या चॅनलला येईल. गाईचा व्हिडिओ यांचा अपलोड केलेला आहे. अशा प्रकारचा आहे अण्णासो कोकरे यांचं रड्डे पाहू शकता. अशा प्रकारचे वळू खोंड आलेले आहेत. शितोळे यांचा वळू आहे, पाहू शकता. नैसर्गिक रेतनासाठी पण चालू आहे. पाहू शकता अशा प्रकारचे जनावर आलेले आहेत. शेती कामाची बैल आहेत, पाहू शकता. खिल्लार गाय आहेत इथं, पाहू शकता. बैलासारख्या कातणीची खिल्लार गाय आहे. गाब आहे का खाली?
आता खाली म्हणून द्याय, आता दोन महिने गाभ आहे म्हणल्यावर काय.
काय किंमत सांगताय?
पन्नास.
पन्नास. आपलं नाव पत्ता सांगा.
नाव पत्ता रामा भगवान माने.
गाव?
बोस, नंदीश्वर बोस.
नंदेश्वर घोष, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. Mobile number?
ब्याण्णव झिरो नऊ चव्वेचाळीस एकाहत्तर अठरा.
ब्याण्णव झिरो नऊ चव्वेचाळीस एकाहत्तर अठरा.
पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. अकलूजकरांची दावण आहे. आपण बऱ्याचशा यात्रेमध्ये त्यांची दावण जावलेले. व्यवहार चाललेला आहे. गाय आहे. चल गाब आहे मालक.
दुसरे येत आहे.
दुसरे येते. दूध किती देते वासरू?
दूध तीन तीन लिटर चालते.
तीन तीन लिटर. वळू भरलाय का इंजेक्शन?
वळू भरलाय आडीवर कपिले.
आडीवचा कोणाचा?
कपिले खायला काय तर चव्हाण आहे.
शुक्राचार्य चव्हाण यांचा भरलाय आडीवचा, तालुका पंढरपूर.
हां. हां.
किती महिन्याची गाभ आहे?
नऊ महिने पूर्ण झाले.
कोणता सर्जा भरला का सोन्या भरला?
सोन्या.
सोन्या भरला. मोबाईल नाव, मोबाईल नंबर सांग.
सुनील चव्हाण.
सुनील चव्हाण, गाव
आठ्या नारायण चिंचोली,
नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर.
पंढरपूर.
Mobile number.
अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तावीस एकोणचाळीस झिरो नऊ.
कमी किंमत काय सांगताय?
किंमत पन्नास हजार सांगते.
पन्नास हजार, कमी जास्त होते. पाहू शकता
नोड.
आडीवचा कपिला भरलेला आहे. पूर्ण कपिला क वासरं होता तसा त्याचं रेकॉर्ड आहे आडीवच्या. आणि दूध पण देतात असं म्हणताय. कर्नाटकच्या व्यापाऱ्यांचा व्यवहार चाललेला आहे, पाहू शकता. मोरी पाहू शकता, कालवड आहे. कुठल्या वळूचे?
हे आडीव.
आडीवच्या कोणाच्या?
आडीव चव्हाण.
चव्हाणांच्या. किती वय झालं याचं आता?
हे ज अकरा महिन्याचं वासरू आहे.
काय किंमत सांगताय?
किंमत याची सांगताना सांगतो वीस हजार.
वीस हजार. बरं, आपलं नाव पत्ता सांगा.
श्रीधर कोळेकर, नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर.
Mobile number.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकवीस त्र्याहत्तर शहाऐंशी.
व्यवहारात कमी जास्त होतील.
होईल की.
पाहू शकता आडीवच्या चव्हाणांच्या कपिला वळूची कालवड आहे. व्यवहारात कमी जास्त होतील म्हणतायत. मालकांनी नाव पत्ता दिलेला आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे खिल्लार गाय पाहू शकता. कुठल्या वळूचा खोंड आहे मालक? कुठल्या वळूचा खोंड आहे? स्वप्नील पर फरतडे यांच्या कोणत्या वळूचा आहे? राजा वळूचा.
काय किंमत सांगताय गायची आणि खोंडाची?
एकावन्न हजार रुपये.
एक्कावन्न हजार. आपलं नाव, पत्ता?
सूरज बनसोडे, गाव फलटण, चौधरवाडी.
Mobile number?
त्र्याहत्तर सत्त्याण्णव ऐंशी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव.
ही गाब आहे का आता? कुठल्या वळूकडून? किती वेताला गाब आहे? किती वेताला गाब आहे? दूध किती देते मला वेल्यावर? दोन दोन लिटर. काय किंमत सांगता याची? पस्तीस हजार रुपये. स्वप्नील फरतडे यांच्याच वळूकडून गाब आहे. मालकाचा मोबाईल नंबर तेच पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. दुधाच्या वंशावळीतून गाय आहे, खिल्लार आहे.
अशी पाय उचलत याय झाली.
गाब आहे का मालक? किती वेताला?
आता ते दहा दिवस राहिले, तिसरे आता
तिसऱ्या वेताला. वळू भरला की इंजेक्शन केलंय?
वळलो इंजेक्शन असतं दिवशी.
कुठला?
वैभव काळे बाप सुंदर
वैभव काळेबाग यांचं सुंदर.
सुंदर.
किती महिन्याची गाब आहे आता?
दहा दिवस राहिले.
दूध किती देते वास रुपये?
दोन लिटर.
एक एक लिटर सकाळ संध्याकाळ.
हा
नाही, दोन दोन लिटर.
किंमत काय सांगितली?
एक्कावन्न.
नाव पत्ता सांगा आपला.
खुडूस, जंजेवाडी, तालुका माळशिरस. हा
सुभाष हरिबा सरगर, राहणार खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हम्म. Mobile number?
सत्याहत्तर सत्तावन्न पंच्याण्णव दहा छप्पन.
कासात हात घालून देते? घाला बरं. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पूर्ण कपिला खोंड आहे, पाहू शकता. कुणाचा आहे मालक? कुठल्या वळूचा आहे?
पिला.
आडीवच्या कोणत्या वळूचा आहे?
पूर्णाचार्य चव्हाण यांचा दोन कपिल वळू आहे.
नाही नाही, त्यातला सोन्याचा आहे का सरजाचा आहे?
सोन्याचा.
सोन्याचा आहे.
हां.
किती महिन्याचं वय झालं आता ह्याचं?
त्याचे सात महिन्याचा.
सात महिन्याचं वय झालं. काय किंमत सांगता याची?
म्हणजे आपण पंचावन्न सांगतो.
पंचावन्न हजार रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
पांडुरंग फडतरे, आडीव,
गाव? तालुका पंढरपूर. Mobile number?
शहाऐंशी झिरो पाच एकतीस पंच्याऐंशी सत्तावन्न.
हम्म. व्यवहारात कमी जास्त होतील.
होईल.
पाहू शकता, पूर्ण कपिला खिल्लार वळू असणारे आडीवचे दोन सर्जा आणि सोन्या. आपण आपल्या चॅनलवर मुलाखत टाकणार आहे त्याची. त्याचा खोंड आहे. ज्यांना कोणाला कपिलामध्ये इंटरेस्ट आहे, चांगल्या जातीवंत वळूची पैदास आहे आणि त्याचे वडील पाहायला भेटतील तुम्हाला आपल्या चॅनलवर मुलाखत टाकल्यानंतर. सुंदर वळू आहे. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
कुठल्या वळूची कालवड आहे? कुठल्या वळूची कालवड आहे?
हे भरवलेला इंजेक्शन.
इंजेक्शनवरची आहे. काय किंमत सांगताय?
पंधरा हजार.
पंधरा हजार. वय काय आहे त्याचं?
एक वर्ष.
एक वर्ष. आपलं नाव पत्ता सांगा.
हनुमंत गडदे.
हनुमंत गडदे, गाव?
ठोंबरेवाडी.
ठोंबरेवाडी, तालुका सांगोला.
सांगोला.
Mobile number?
शहाण्णव नव्याण्णव
हं,
त्रेपन्न चाळीस शहात्तर.
हं. चाळीस सत्तर शहात्तर.
शहात्तर.
पाहू शकता इंजेक्शनावरचे आहे. कालवड कोणाला हवी असेल, देशी गायचे आहे, त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता अशा प्रकारच्या खिल्लार गाय आहेत, कालवडे आहेत, अशा प्रकारचे खिल्लार आहेत, अशा प्रकारची कालवड आहे, सुंदर खिल्लार कालवड आहे, चेहऱ्याला डोळ्याला. किती वय आहे?
हे आहे की पंधरा सोळा महिन्याचं.
पंधरा सोळा महिन्याचे. इंजेक्शनाचे आहे का?
नाही, बैल दाखवलेला.
कुठल्या बैलाचे आहे?
कोर्टेचा. कोर्टे.
कुर्टी.
कोर्टे पारेकर.
कोणाचा? पाळेकर. काय किंमत सांगताय?
याची सांगतोय सतरा हजार.
सतरा हजार रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
महेश पारेकर.
गाव?
कोर्टी.
तालुका?
पंढरपूर.
Mobile number?
एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडुसष्ट.
पाहू शकता ज्यांना कोणाला हवा असेल काजळी खिल्लार कालवड, त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे आलेले आहेत, खाली कालवड असणारे, दूध नाही अशा गाईला. अशा प्रकारचे गाय आहेत, पाहू शकता. पाहू शकता खिल्लार म्हैसूर क्रॉसमधून, काजळी खिल्लारमधून आहे, दुधाच्या वंशावळीतून आहे, चांगले आहे. असे घेतलेले, नवीन दावं लावलेलं आहे, मालक नाहीत जवळ. अशी कालवड आहे, पाहू शकता अशी गाय.
मला कोणाची गाय आहे? किती वेताला गाब आहे?
पहिले येताला.
पहिल्या वेताला. वळू भरलाय का इंजेक्शन?
वळू.
कुठला?
गावातलाच.
कुठला गावात?
कडलास.
पवारांचा.
हां, पवार.
आपलं नाव पत्ता सांगा.
तात्यासाहेब पवार.
राहणार कडलास, तालुका सांगोला.
कडलास. कडलास, हां, तालुका.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे नव्वद चारशे एकतीस.
हं. हं. काय किंमत सांगितली?
चाळीस हजार सांगितले.
चाळीस. व्यवहारात कमी जास्त होते.
हो, काही व्यवहारात कमी जास्त.
धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारची खिल्लार आहे. कासत हात घालून देते, घाला बर. पहिला रोय कडलास पवार यांच्याकडून वळूकडून गाव आहे काजळी खिल्लारकडून. म्हैसूर क्रॉस आहे, पाहू शकता. काय वय आहे कालवडीचे?
सात महिन्याचा.
कुठल्या वळूचे आहे का इंजेक्शन?
वळूचे.
कुठल्या?
महिमचा.
महिमचा कोणाचा?
बंडगर.
बंडकर यांच्या काजळी खिल्लारचे.
काजळ केलं.
आपलं नाव पत्ता?
नाव नितीन कारंडे.
नितीन गारंडे. गाव?
महिम.
महिम, तालुका सांगोला. Mobile number?
ब्याऐंशी झिरो आठ एकोणीस चव्वेचाळीस चोवीस.
ब्याऐंशी. काय किंमत सांगताय?
अकरा हजार रुपये.
अकरा हजार. आई कसली होती?
आय अशीच आहे, आय अशीच आहे.
आई अशीच आहे. पाहू शकता काजळी खिल्लार वळूचे, बंडगर यांच्या काजळी खिल्लार वळूचे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. आई दूध काय देते?
वासरू पिऊन तीन लिटर पिळतं.
वासरू पिऊन तीन लिटर दोन टाईमचं, एक टायमिंगचं.
एका टायमात.
पाहू शकता ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. ही पाहू शकता काजळी खिल्लार म्हैसूर क्रॉसमधनं आहे जरा हल्लीकर. याचे मालक नाही ते जवळ. पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.